अभूतपूर्व असा विजय झालेला आहे. हा आशुतोष काळेचा एकट्याचा विजय नसून संपूर्ण मतदारसंघाचा व ज्या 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 मतदारांनी ज्ञात अज्ञात मतदारांनी मदत केली त्यांचा हा विजय आहे. आणि त्याला जे काम करायचं हुरूप होईल तो त्याच्यामुळे तो जास्तीत जास्त आपल्या तालुक्याचा विकास करेल याची मला खात्री आहे. आणि परत एकदा सर्व मतदारांचं आभार मानते आणि अभिनंदन तुमचंच करते. धन्यवाद.
एक लाखाच्या पुढे दादांना लीड या ठिकाणी चौदा सेहेचाळीस मिळालेला आहे. कसं वाटतं नेमकं?
छानच वाटतं, कारण मी नाही पिंजणार. मला मला थोडक्यात उत्तर द्यायला आवडतं. आम्ही बायकांना पिंजायला मोकळ्या म्हणजे प- पिंजायला पटाईत असतो, त्याच्यामुळे मी पिंजणार नाही. मला खूप छान वाटतंय, कारण मला आज ह्या क्षणी शंकरराव काळे साहेबांची आठवण आली, कारण ते मनामध्ये नेहमी खंत व्यक्त करायचे का कोपरगाव तालुक्याने मला स्वीकारलं नाही. पण एक्क्याण्णव साली जेव्हा खासदारकीच्या याच्यामध्ये त्यांच्या पद म- त्यांच्या पत्रात खासदारकीचं अं, जेव्हा ब- मिळाली त्यांना खासदारकी, तेव्हा त्यांना अत्यंत आनंद झाला होता. तर त्यांची आज मला आठवण होते आणि तसंच माझ्या सासूबाईंची पण आठवण येते आणि माझ्या आईला पण फार आनंद झाला असता, पण ती पण आज आपलेच नाहीये. आणि परत एकदा सर्व मतदारांचे अभिनंदन आणि आभार. धन्यवाद.